हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे साखरपुडा. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता, मेहंदी, संगीत आणि घाणा होता. तर बघा, मी ते व्हिडिओ काढते. आजीला वाटलं मी फोटोच काढते. आजीमध्ये थांब ग, माझ्या डोक्यावर पदर घेऊन दे, माझी पिकलेली केस दाखवते काय. तर काढलाच का माझा फोटो? माझा फोटो नंतर काढ, मी ज्या दागिनं घालीन ना सोन्याचं त्यावेळेस माझा एक छान फोटो काढ थोड्या वेळाने. तिथं चाललेलं आहे मावशीचं पिहूला रेडी करायचं काम. म्हणतात ना, आई मरो मावशी जगू, तसं आहे माझं. मी व्हिडिओ काढायच्या नादात, माझ्याच मी नादात, पण माझ्या बारक्या बहिणीने पिहूला पण छान मेकअप करीत आहे आणि सिद्धीला पण. तर लेकरांचं पहिलं आवरून द्यायचं, मग त्यानंतर मग आमचं. आणि आता लग्न घर असल्यामुळे सगळीकडे असा पसरा आहे आणि खिडकीतून बघ कसलं भारी तळं दिसत आहे. ह्या वर्षी लवकरच पाऊस झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे चौबाजूने हिरवंगार झालेला आहे आणि पावसाचे दिवस आहे आत्ता, त्यामुळे आभाळ वगैरे आलेलं आहे, ऊन पडलेलं आहे, घडीत आभाळ असं ढगाळ वातावरण चाललेलं आहे. त्या तिकडे चाललेलं आहे मेकअप. त्यानंतर मग इथं बघू शकता साखरपुड्याला जायचं आहे, त्यामुळे फळं वगैरे घेतलेली आहे, मेकअपचं, नवरीचं घागरा, नवरीचं गोल्ड काय असेल ते मेकअपचं वगैरे ते इथं बांधून ठेवलेलं आहे, नवऱ्याचं कोट वगैरे, फळं वगैरे. त्यानंतर मग इकडे बघू शकता, यामध्ये गहू, तांदूळ, ज्यावेळेस नवरी पुन्हा लग्न करून माघारी येते त्यावेळेस अशी भुती दिली जात असते, त्यामुळे साखरपुड्यातच दिलं जात असतं डाळ, गूळ वगैरे. तिथं बघा पूर्ण असं बांधून वगैरे ठेवलेलं. आता हे गाडीत टाकायचं आहे. आणि इकडं चालेल सकाळ सकाळ सगळ्यांचा असा नाश्ता. त्यानंतर मग बघा मी अशी रेडी झालेली आहे. मी माझाच व्हिडिओ काढत होते. प्रत्येकजण आपापला मेकअप आणि फोटो काढण्या रेडी झालेले होते, त्यामुळे मी माझाच व्हिडिओ काढलेला आहे, कारण की ते पुढे जिना आहे, जिन्यावरतीच कॅमेरा मांडलेला आहे मी आणि तिथेच मोबाईल ठेवला आणि तो मस्त असं दिसत होता माझा. मी मला इकडून हसत होते, पण ते काय शूट झालंच नाही, असं दिसतच नव्हतं माझी बहीण वगैरे ते. आणि मला असे रील काढायची होती म्हणून मी असे पोज देत होते, मला शॉर्ट म्हणजे असं शॉर्ट काढून वगैरे. तर त्यानंतर बघा इथे कसे शांत माझी लाडूबाई बसलेली आहे आणि कसा पट्टा लावला आहे बघा, कसा छान असा मेकअप करून हातामध्ये बांगड्या नको म्हणलं तिला एवढ्या बांगड्या तरी घातल्या.
ओके, मेकअप वगैरे झाला, सिद्धीचा झाला, इकडे समृद्धीचा झाला, इकडं सगळ्यांचा झाला.
त्यानंतर इकडे बघा इथे चाललेलं आहे समृद्धीचं आणि इकडे प्रत्येकाचं मेकअप चाललेलं आहे.
तिची नखपालीस लावायची चालले. पिऊ दाखव इकडे बघ, छान पिऊ पण. सगळ्यांचे फोटो फोटो काढायचं चाललंय बाहेर. आता साखरपुड्याला जायची तयारी, सगळ्या रेडी झाल्या. पावसामुळे कसं हिरवगार झालंय तिकडं सुद्धा. तयार झालेली आई. इकडे बघा सगळे पुरींचा काढ ना फोटो, आपण आपलं काढितो. आता मेकअप झाला.
मी काढला, मी काढला दीदीचा याचा काढला.
सगळी नावं ठेवली मला.
आजीकडे.
एकाचा फोटो काढायला चौघी चौघ तिघी तिघी.
चार्जर पण आणि इकडे.
यांनी घेतला बरं का मोबाईल, चिटाकल्या मोबाईलला. कोणाचा आहे मोबाईल?
चार्जर पण आण.
माझा. चिटाकल्या तिघीची तिघी. एकाने मोबाईल घेतला का सगळी चिटाकली त्यांना. डोळं उघडं ठेव. तर आमचे एवढे फोटो काढून झालेले आहेत. आता आम्ही आता निघालेलो आहोत, कारण की सकाळी लवकर साखरपुडा आणि संध्याकाळी हळद आहे, त्यामुळे लवकर जाऊन लवकर यायचं. त्यामुळे लवकर कितीही लवकर आवरलं तर कधीच उरकत नाही. त्यामुळे मग आता निघलेलो आहोत. तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात देवापासूनच होत असते. तर आमच्या गावामध्ये आलेलो आहोत आम्ही गोविंदबाबाच्या पाया पडायला. तर आता पाया वगैरे पडून झालेला आहे. आता आम्ही निघालो ना पुढे. हॉलमध्येच आहे कार्यक्रम साखरपुड्याचा, त्यामुळे बाकीचं काही शूट वगैरे केलंच नाही. आता डायरेक्ट हॉलमध्येच शूट केलेलं आहे मी. त्यानंतर आता बघू शकता आम्ही पोचलेलो हॉलमध्ये. तर बघा हे आहे हॉल. हॉलच्या बाहेर थांबलेलो आहोत आम्ही नवरदेवाची वाट बघत, कारण सगळ्यात आधी आम्ही पोचलेलो आहोत त्यामुळे. तर इथं बघा सगळेजण थांबलेले आहे, पाहुणे मंडळी वगैरे गोळा झालेले आहे. नवरदेव यायचा राहिलेला होता. सगळेजण आलेले होते हॉल पुढे सगळेजण. त्यानंतर बघा नवरदेव वगैरे सगळे आले आता. तर आता चाललेलो आम्ही हॉलमध्ये. आतमध्ये बघा आमचं सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. असं फोटोशूट वगैरे आणि सगळं सामान वगैरे हातात घेतलेलं आहे. जे फळं वगैरे होते त्याच्या टोपल्या वगैरे सगळेजणांनी कलावऱ्या वगैरे बघा.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित देवरे गावचे प्रथम नागरिक तथा आदर्श सरपंच सन्माननीय अशोकरावजी मुळे साहेब, देवरे सेवा संस्थेचे विद्यमान व्हाईस चेअरमन सन्माननीय
देवताः सुरोजारदे देवतनं वरदेवतनं पूजनं च करिष्ये परिवार नमः. ओम माधवाय नमः.
ओम.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी दोनही परिवाराच्या
कोण तिकडे बसल्यात ते तिकडे नाही का?
रिंग घाला हातामध्ये.
बाबा घेऊन आला.
हा, या पायऱ्याकडे छान दिसतंय. पायऱ्यातून येते.
बसू काय मी?
छान दिसतंय बघ, जसं पाणी वाहतंय.
हा, भारी वाटते पायऱ्या का?
1, 2, 3, स्टार्ट करा डान्स. स्माईल, एकमेकांकडे लुक द्या.
एक नंबर.
फिरव वरती, गोल फिरव. तो हात, तो हात कडे फिरता. फिरा, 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 स्माईल. फिरत राहा, फिरत राहा.
संपलं तो तोपर्यंत.
आणि बघा, बघा एकमेकांकडे, एकमेकांकडे बघा.
तर साखरपुडा झाला आहे. त्यानंतर आता केक वगैरे कापला आहे. तिथं बघा पिहू सगळे चिमुकल्यांचं चाललेलं आहे केक खाण्याचं काम. त्यावर आम्ही पण खाल्ला, भरपूर केक खाल्ला. त्यानंतर आता आम्ही निघालेलो घरी. घरी जाऊन आज संध्याकाळी आहे हळद आणि बांगड्या, त्यामुळे आता पटकन चाललेलो आहोत. कितीही लवकर उरकलं तर उरकत नाही. त्यात आता घरी पोचले आहे. तर त्यानंतर घरी गेल्यानंतर पहिलं पिहुसिद्धी म्हणजे आम्हाला बांगड्या भरायच्या आहे, त्यामुळे पिहुसिद्धीला घेऊन बांगड्या भरायला आलेले आहे मी. त्यानंतर बघा हळदीचं कसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे छान असं, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बांगड्या भरत आहे.